हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळचे वाजले आहेत सात आणि रोजच वाजतात सात, पण आज आमची सकाळचे सात वाजले आहेत टॅरेसवरती, कारण की हे बघा पाठीमागे काय चालू आहे. यशोदा आणि आई दोघं पण काहीतरी काम करतात. काय काम करतात त्यांनाच विचारूया आपण.
आम्ही बनवत आहेत बटाट्याचे चिप्स, या खायला.
खायला या, अजून बनले बी नाही तर खावा आधीच.
बनायच्या आधीच खावा.
तुम्ही येऊ ना, बनवून तयार होतात ना, म्हणून म्हणलं.
हम्म.
कोण येऊजे कुणा
आपले सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर येऊजे कुणा तयार होतात म्हण.
<laughs> म्हणजे पुन्हा होतात, बरोबर आहे. आणि ते लांब आहेत ना मुंबईला.
हम्म. <clears throat>
हम्म. आता बटाट्याचे चिप चिप्स ना आकाश, मग लय जण पाहिजे असं टाकायला, टाकायचंच लय कंटाळा आहे बघ.
हे बघा खाली
या तुम्ही दोघ जण का करायला.
आम्ही उगा खेळ आला.
या टाकायला थोडस थोडस. आता उन्हाळ्याचं काय काय करायचं सांगू आकाश?
हम्म.
उडदाचे पापड, तांदळाचे पापड, शेवया, मिरची वाटायची. मिरची मसाला म्हणजे दोन तीन प्रकारचा मिरची मसाला असतो आपला, तीन प्रकारचा असतो ना ग.
हम्म.
हम्म.
दोन तीन प्रकारचे मिरचीचे मसाले.
हा, ते बरोबर.
आणि हे बघा हे साडी अंतरली आणि साडीवरती बटाट्याचे चिप्स बनवायचं काम चालू आहे.
आणि
आणि त्याच्या खाली बॅनर अंतरले का माहिती आहे का, हा जो आपला स्लॅब आहे ना तो पूर्ण असा धूळ झालाय त्याच्यावरती, आणि त्या धुळीमध्ये घाण होईल, त्याच्यामुळे आईने काय केलं, आधी बॅनर अंतरलं आणि त्याच्यावरती साडी.
हम्म.
कारण की खाली हे आहे ना, रस्ता असल्यामुळं धूळ जास्त येते वरती.
एवढ्यावरती होऊन जाईल काही कम्प्लीट?
हा, एवढं लागणार बी नाही.
निधी रडत होती म्हणून मी निधीला घेऊन बसले. माझ्यावरचं काम निधीचे पप्पा करतायत.
हम्म.
हम्म तुझ्यापेक्षा फास्ट करतोय पण मी.
आणि हे शिजवलं कुणी?
आईनी
हा, आईने. आणि म्हणायचं माझी सासू काहीच काम करत नाही, सगळं मीच करते.
आमच्या आईने शिजवल्यात, पण मी सगळं छिलकेवरचं काढले, बटाट्याचे चिप्स पाडले.
चिप्स मी नाही पाडले का?
यशोदा कोण फास्ट करते, आई का मी?
पाडल्यात आईने बी. तुम्ही फास्ट करला राव.
खरं सांग.
खरं.
फास्ट करताय ना?
हम्म.
हम्म.
मग मी जाऊ का?
कुठे जाऊ का?
माझा मोबाईल आणि मी
हा
पलंग, पलंगावर आडवे पडणे, मोबाईल बघणे. मा माझं काम भरपूर आहे मला.
बापरे लय भारी पडेल ही. ए यशोदा, आई फास्ट करते ना माझ्यापेक्षा?
हा करतात.
हा आई फास्ट करते.
दोघं बी करला, उगं कॉम्पिटिशन लावू नका, राहून जाईल सगळं तसंच.
हा. नाही, तुम्ही करताय ना, फास्ट करताय ना माझ्यापेक्षा, मग उगाच कशाला मध्ये मध्ये माझं कामच नाही. मग करा, फास्ट करा.
हे बघा सगळे झाले आता, लवकर झाले नाही
थोडेसेच होते रे आकाश.
आणि एवढी जागा उरली आता. ह्याच्यामध्ये काय करायचंय काही?
इकडे साबुदाण्याचे टाकायचे आता.
साबुदाण्याचे पापड.
हम्म.
वा,
पापड काहीतरी का ना,
काहीतरी करणार आहे साबुदाण्याचा. थोडा साबुदाणा भिजवलाय, आता त्याचं बघूया काय करायचं ते.
कारण की वेळ भेटला तर चकल्या बनवणारच, नाही भेटला तर पापड बनवणार.
हा आता
आज ना निधीबाळाची तब्येत थोडीशी नरम आहे, कारण की ती आता दात काढते.
मी शिकले ना माझ्या महिन्यात.
फक्त डोक तोंड तेवढं असं, डोकं तेवढं गरम आहे आणि बाकी शरीर थंड आहे, म्हणजे दातामुळे झालेलं आहे ते.
ते दात दातामुळे.
रात्री ना निधीबाळ एक वाजता उठली होती आणि एक वाजता उठून आईला बोलते बुर बुर जायचं आम्हाला. आणि आता बघा ही किती शांत बसली आहे.
तब्येत ठीक नाही तिची, ताप आलाय तिला.
आणि आमची वेळ झाली आहे टी टाइम. वरती जाऊन स्लॅबवरती मस्तपैकी काय करून आलो यशोदा?
चिप्स घालून आलो.
चिप्स घालून आलो आणि आता वेळ झाली आहे टी टाइम. आणि आमची डम्मा आराम. आज आवाजच नाही डमीचा. टीव्ही मध्ये काय बघते ती माहिती आहे? कार्टून.
आता हम्म साबुदाणा भिजवलाय रात्री, त्याचं काहीतरी करायचं अजून.
म्हणजे चहा पिल्यानंतर अजून एक काम आहे.
अरे आतापर्यंत झालं असतं सगळं, पण ती सोडा नाही ना एकाला. एकीनेच करायचं, एकीनेच घेऊन बसायचं तिला. आणि तू जाऊन बसलास तिकडे एवढा उशीर. आज.
तुम्ही असे पाय ठेवता. अले बापले, अले बापले, अले बापले, अले बापले.
निधीची आज तब्येत जरा अशी नरम असल्यामुळे कशी शांत बसली आहे. तिला असं झोप बोललं तर झोपत नाही, पण आज बघा
आई
हम्म आताच औषध पाजलंय त्याच्यामुळे जरा पावर आली आहे.
आई
हा, आणि ह्या दीक्षाला तर सोडतच नाही ती, लय आवडते तिला दीक्षा. आणि तिची अजून एक जोडी आहे, कुठे गेली जोडी? हे बघा ही एक जोडी आहे. हे दोन जोड्या तिला खूप आवडतात, कारण की हे दोन्ही पण जे दीक्षा आणि काय
डॉगी,
डॉगी, हे दोन्ही पण ह्या होम थिएटरवरती इकडे ठेवतो आम्ही. आणि ती लहान असल्यापासून, आता पण लहानच आहे पण एकदम जन्मताच ती,
तिनं चार महिन्याची असताना दोन्ही पण आणलेले आहेत.
हा मग तेव्हापासून ते तिला दोन्ही पण म्हणजे बघून तिचा ओळख आहे.
पावर आलेली आहे आता सध्या आम्हाला.
हा, औषधाची पावर आहे ही.
मियाव.
मला वाटतं निधी बाळाचं एक चॅनल काढावा, कारण आपण आई साहेबांच्या नावाने चॅनल काढलं तेव्हा निधी नव्हती आणि आता निधीचेच सगळे व्हिडिओ टाकतो आपण. दुसरं एक चॅनल काढूया, त्याच्यामध्ये फक्त निधी बाळ,
हा.
आणि आई साहेबांच्या चॅनलमध्ये आपली रोजची जी दिनचर्या असते, आपण कुठे गेलो काय केलो ते, आणि निधी बाळाच्या चॅनलमध्ये निधी बाळ काय करते ते.
ओ.
आता निधी चॅनल खोलायचं की काय?
हो,
हा.
काय बोलता?
कारण आपलं चॅनल आपलं राहिलं नाही नाही
नाही नाही, ते पण खरं आहे.
हा, आपण रोज उठलं की सुटलं फक्त निधीचाच व्हिडिओ टाकतो आणि चॅनलचं नाव आहे आई साहेब.
हम्म. त्यापेक्षा हो,
आई साहेब तर कुठे राहिला काय माहिती.
आपल्या दिनचर्या आपल्या वेगळं ठेवूया आणि तिचं वेगळं करूया.
हा हा, हे डमले, ए टमले. दुपारचे साडेबारा वाजले आहेत आणि निधीबाळाची उठायची स्टाईल बघा ही. आणि गाणं बोलत बोलत उठली आज. टेम्परेचर थोडंसं आहे हिला, पण तरी पण मस्त हसत उठते बिचारी. हे बघा, हे बघा दुपारचे दोन वाजलेत आणि इकडे निधी बाळ बघा एकदम नरम पडली आज. सकाळपासून तिचं मनच लागत नाही. बिचारी अशी शांत कधीच बसत नाही, पण आता तिची तब्येत तिला साथ देत नाही, त्याच्यामुळे जरा नरम आहे.
हे बघ मच्छर, हे बघ सगळे हं? सगळे मच्छर चावून ठेवलं लेकराला.
अरे बापरे, किती मच्छर चावलेत तिला.
हे बघ, हे बघ इथं बोटाला बघ. हं?
हम्म,
आणि रडतंय कशाने म्हणता, रडणार नाही का? असल्या अंगात आग पडली असेल बिचारीच्या.
कशा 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 हम्म.
संध्याकाळचे आता सहा वाजलेत, साडेपाच सहा वाजलेत आणि आता निधीची तब्येत थोडीशी बरी आहे आणि ती आता स्वतःहून खेळते आता. नाहीतर दुपारी सकाळी आणि दुपारपर्यंत ती उठायची सुद्धा तिची ताकद नव्हती. आणि आता जाऊन त्या बॅ गाडीला बटन दाबते, ते बघा आता बटन दाबेल आणि त्याचा
अरे बापरे, काय पडलं?
हा स्वतःहून पडल्यानंतर तिला काहीच वाटत नाही.
काय बोललो मग?
हे बघा काय झालं निधी, कोण पडलं, कोण पडलं निधी?
मार तिथं मार, त्याला मार.
भुईकर भुईकर.
करते तो.
आज ना आम्ही आमच्या हॉलमधल्या खिडकीतून म्हशी बघतोय, निधी आणि मी दोघं पण आपल्या हॉलमधून, हॉलची खिडकी आहे ना त्याच्यामधून म्हैस म्हैस दिसते आपल्याला. हे बघा, हे बघा, डमडी डमडी. अरे दुसरी म्हैस कुठ? नाही नाही, ही म्हैस नाही, यशोदा आहे. <laughs> मी बोललो दुसरं कोण आलं इकडे.
हा, मला माहिती आहे तुम्ही मला म्हैस म्हणणार होता.
तिकडे तिकडे एक वासरू आहे, इकडे एक म्हैस आहे आणि इकडे यशोदा आहे.
हा, उगा. होय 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 होय.
इथे एक म्हैस आहे, इथे एक वासरू आहे.
अहो आई, त्यांनी मला म्हैस म्हणणार होते, माहितीये का तुम्हाला?
तुला नाही रे,
तिकडे म्हशी आल्यात ना.
तू अचानक आलीस.
हा, आणखी एक म्हैस इकडे कुठे आली? माणसं माणूस कुठं म्हैस होत असतंय का?
बाई म्हशीचाच कलर दिसला ना.
होय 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 होय, तुम्ही नका करू, तुमच्या लेकराची नका साईड घेऊन जाऊ.
नाही नाही, आम्ही तिकडची म्हैस बघत होतो, तेवढा दुसरी म्हैस आली है ना.
पण हे ते म्हशीचं वासरू नाही आहे माझे बाबा, हे गायचे वासरू आहे माझे. माझे इथं पांढरं शुभ्र वासरू आहे.
रात्रीचे दहा वाजलेत आणि हे बघा मोबाईलमध्ये चालू आहे कार्टून आणि हिचा चालू आहे डान्स बघा. आणि इकडे आमच्या आईसाहेब जेवत आहेत आणि इकडे आमची ढमा डान्स करते आणि कार्टून बघते. आज सकाळपासून थोडी थोडी अशी अशी किरकिर चालू आहे तिची, कारण थोडासा ताप आलाय, टेम्परेचर तिचं जरा हे झालंय, वाढलंय, त्याच्यामुळे थोडंसं इरिटेट झाली ती. औषध पाजलं की तेवढंच थोडंसं ताप कमी होतोय आणि परत ताप जसा होता तसाच. आता थोडंसं जेवली आहे ती, त्याच्यामुळे मला असं वाटतं की रात्रीच्या शांत झोपेल. पाठीमागे तिच्या उशी लावलेत मी, कारण की टेका देऊन मस्तपैकी पडेल, पण ती का पडायला तयार नाही आहे.
पाय.